एकदम अशा मस्त चरचरीत आणि झणझणीत आपल्या शेवग्याच्या शेंगा तयार झालेल्या आहे. तर बघा किती छान असा खमंग वास येतोय आणि तुम्ही पण करून बघा एकदम मस्त स्वादिष्ट शेंगा. एकदम तुम्ही जर एकदा खाल तर परत परत कराल, अशा शेंगा झालेल्या आपल्या शेवग्याच्या शेंगा. नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि आम्ही आता लागलेलो आहे स्वयंपाकाला. तर आमच्या ताई आलेल्या आहेत 4-5 दिवसापासून आणि त्यांनी आणलेल्या होत्या शेवग्याच्या शेंगा. एकदम गावरान शेंगा आहे शेवग्याच्या. त्यांनी त्यांच्या घरी म्हणजे झाड लावलेलं आहे, त्याच्या शेंगा आणलेल्या होत्या. आणि अगोदर 2-3 दिवस झाले तेव्हाच आम्ही म्हणजे रशाच्या पण शेंगा केल्या आणि आम्ही व्हिडिओ पण दाखवलेला आहे तुम्हाला रशाच्या शेवग्या शेंगाचा. तर आज आम्ही बनवणार आहे कोरड्या एकदम मस्तपैकी अशा कोरड्या शेंगा बनवणार आहे आज शेवग्याच्या. तर बघा आज आम्ही ताई लगेच लागलेले आहे आता शेवग्याच्या शेंगा निसायला. तर हे बघा आपल्याला अशा शेवग्या शेंगा निसून घ्यायच्या आहे आणि त्याच्या कडा ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला पूर्ण अशा शेंगा निसून घ्यायच्या एकदम व्यवस्थित. तर बघा आम्ही आता शेंगा पण व्यवस्थित निसून घेतलेले आहे आणि सगळे मसाले काढून घेतलेले आहे आणि चूल पण आता भारी पेटलेली आहे आपली. आणि संध्याकाळचं वातावरण एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर मस्त चूल पेटवलेली आहे आता शेंगा बनवण्यासाठी. आणि आज ताई शेंगा करणार आहे आपल्या. तर ताईने आता शेंगदाणे टाकलेले आहे कढईमध्ये भाजायला आणि आता एकदम मस्त आपल्या शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता मस्त आपण शेंगदाणे आता भाजू राहिले आपले. आणि मी तोपर्यंत आहे ना आपण जो लसूण घेतलेला आहे 4-5 कांड्या, तो एकदम व्यवस्थित ताईने लसूण सोलून पण घेतलेला आहे. आणि आता मी तो आहे ना खलबत्त्यामध्ये चांगला ठेचून घेणार आहे, एकदम बारीक करून घेणार आहे. आपण जास्तीत जास्त म्हणजे जेवढं जास्त लसूण घातला ना तर एकदम भाजी एकदम भारी येते आणि लसणाने एकदम भारी. आणि कोण कोण लसूण अद्रक पण टाकीत आणि हिरव्या मिरच्या आम्ही टाकणार नाही, कारण लाल मसाल्याची करणार आहे ना तरीची, त्यामुळं लाल मिरच्या किंवा लाल मिरची पावडर टाकणार नाही, त्यामुळे हिरव्या मिरच्या टाकणार नाही. आणि शेंगदाणे पण आपले भाजलेले आणि आता ताईने ना कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी थोडंसं गरम झालं का मग ते पाणी काढून घ्यायचं भाजीसाठी. मग पटकन शेवग्याच्या शेंगाला मस्त उकळी येईन पटकन, त्यासाठी गरम करून घेणार आहे ताई पाणी. तर आता पाणी पण आपलं गरम झालेलं आहे आणि एक आपल्या पातेल्यात आपण पाणी काढून घेणार आहे आणि लगेच आता आपण शेंगा शिजायला टाकणार आहे. तर मी शेंगा आहे ना चांगल्या धुवून घेते एकदा, चांगल्या पाण्याने धुवून घ्यायच्या आणि आता लगेच शेंगा आपल्याला शिजायला टाकायच्या आहे. तर आपण शेंगासाठी ना हे बघा एवढा मसाला काढलेला आहे. तर आपण जिरे मोहरी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, एक कांदा लसूण मसाला घेतलेला आहे थोडासा आणि दोन हे लाल तिखट आहे आणि हा एक घरगुती मसाला आहे. तर आपण म्हणजे एकदम अशा अलग 2-3 मसाले घेतले ना तर एकदम चव एकदम भारी लागते. तर बघा आता ताईने कढई ठेवलेली आहे आणि तेल पण आपलं टाकलेलं आहे आता कढईमध्ये. आणि तेल तापलं का एकदा लसूण पूर्ण व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
चांगला लसूण आपल्याला लाल होऊन द्यायचा आहे एकदा. आपला एकदम लाल झालेला आहे आणि आता आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता बाकीचे मसाले टाकणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली का लगे बाकीचे मसाले टाकून घेणार आहे आपण. तर बघा बाकी सगळे मसाले टाकून घेतलेले ताई ना एकदम मस्त. आणि आता त्यामध्ये लगेच आता शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहे. मसाला पण आपला चांगला परतलेला होता आणि आता त्यामध्ये लगेच शेंगा टाकून घ्यायचे आहे. तर आता आपल्या शेंगा पण मस्त परत म्हणजे मसाल्यामध्ये परतल्या होत्या आणि आता ताई लगेच आता पाणी टाकून घेऊ राहिले त्याच्यामध्ये. आणि त्यांनी बघा पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि त्यांनी घरी बनवलेला काळा मसाला तो पण थोडासा टाकलेला आहे आणि त्यांनी चव एकदम भारी येते. त्या घरगुती मसाला करीत राहत्या घरी आणि तो मसाला आम्ही कंटिन्यू वापरतो, तर त्याची चव एकदम भारी आहे. तर बघा एकदम मस्त आता शिजू राहिले आपल्या शेंगा आणि 5-1 मिनिट आपल्याला शिजून द्यायचे आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण मग झाकण जर ठेवलं ना तर मग पूर्ण तरी येत नाही त्या भाजीला अशी व्यवस्थित. तर बघा आपल्या आपण आताच पाणी टाकलेले आहे आणि मस्त आपल्या शेंगा शिजू राहिल्या. तर मी वरतून आता थोडंसं मीठ टाकू राहिले, आपल्याला जेवढं भाजी टाकायचं तेवढंसं, आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे एकदम मस्त. म्हणजे मीठ आता जर टाकलं ना तर मग त्यामध्ये शेंगामध्ये जातं ते पाण्यात टाकल्याच्या नंतर आणि मस्त आपल्या शेंगा एकदम भारी लागत्या. तर आपण आता शेंगा शिजेपर्यंत आपल्याला आहे ना शेंगदाणे आपण जे भाजून घेतलेले आहे का त्याची मी टरकल काढून घेऊ राहिले आहेत सगळे आणि आपल्याला त्याचं लगेच कूट करून घ्यायचं आहे, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची. तर एकदम बारीक असा कूट करायचा आहे आपल्याला. तर आपल्याला आहे ना आता खलबत्त्यामध्ये एकदम बारीक असा कूट करून घ्यायचा आहे. आपण जसं मिक्सरमधून काढतो का बारीक तसं आपल्याला एकदम मस्त असा खलबत्त्यात कुटून घ्यायचे शेंगदाणे. तर पहा आपलं पाणी पण भरपूर आटलेलं आहे आणि शेंगा पण आपल्या अजून शिजतच आलेल्या आहे, थोड्याशा बाकी आहे. आपण बघू किती शिजल्या किती नाही. तर थोड्याशा बाकी आहे अजून 2-1 मिनिट अजून शिजून देऊ मस्त, म्हणजे मग चांगल्या शिजतील आणि मग नंतर आपल्याला त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर हे बा एकदम बारीक मी असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्या एवढ्या शेंगा शिजून झाल्या का आपल्याला लगेच शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं आहे. आपलं पाणी पण पूर्ण म्हणजे आटतच आलेलं आहे आणि शेंगा पण एकदम व्यवस्थित शिजलेल्या आहे. आणि आता आपण जो शेंगदाण्याचं कूट केलेला आहे का तो आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, जसं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला अशी मस्त अशी थोडासा रसा करायचा आहे, जास्त काही रसा बनवायचा नाही आपल्याला, कोरड्या असे मस्त शेंगा बनवायच्या आपल्याला.
तर पहा, शेंगदाणे टाकले ना, तर त्याच्या अगोदर थोडंसं पाणी होतं, तर शेंगदाणे टाकले आपण, ते सगळं पाणी आता पूर्ण आटून जाणार 2 मिनिटात लगेच आणि मस्त आपल्या शेंगा आता तयार होतील. तर बघा किती मस्त अशी तरी आली आपल्या शेवग्या शेंगाला आणि एकदम असा मस्त अशी भाजी पण झालेली आहे. दिसायला पण एकदम भारी वाटू राहिली आणि खायला तर त्याच्यापेक्षा पण एकदम भारी झालेली असणार आहे. तर वासच इतका छान येतोय तिचा. तर किती मस्त अशी भाजी झालेली बघा. आणि मी आता त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर आपल्या शेवग्याच्या शेंगाचा व्हिडिओ एकदम मस्त झाला आणि आपली भाजी पण एकदम मस्त आता झालेली आहे, खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि आमच्या ताईने आज अलग प्रकारच्या शेंगा आम्हाला म्हणजे बनवायच्या कशा ते सांगितल्या. आम्ही म्हणजे तुम्ही पण आतापर्यंत समजा कधी पण शेवग्याच्या काळ्या भाजीच्या काळ्या मसाल्याच्या शेंगा खाल्लेल्या असाल आणि जर अशा शेंगा खाल्लेल्या नसतील मसाल्याच्या लाल तरीच्या, तर एकदम करून बघा. एकदम साधी सोपी पद्धत आहे, आपली गावाकडची पद्धत आहे, एकदम भारी आहे आणि खायला पण एकदम भारी लागतील. तुम्ही पण करून बघा अशी अशी शेवग्याच्या शेंगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चला परत पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.